Please like, share and subscribe Pramila's Life YouTube channel.
नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं अशी सर्वांना उन्हाळ्यामध्ये किंवा कोणत्याही ऋतूमध्ये खावीशी वाटेल अशी खोबऱ्याची चक्की. तर त्यासाठी पाहिजे असणारे साहित्य बघा. सर्वप्रथम मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. जेवढ्या प्रमाणामध्ये आपलं खोबरं आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये मी या ठिकाणी गूळ घेतलेला आहे आणि त्याचबरोबर 2 ते 3 चमचे तूप घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण खोबरं छानपैकी गोल्डन कलरचं भाजून घेऊ. सर्वप्रथम मी या ठिकाणी एक कढई घेतलेली आहे, ती गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता त्यामध्ये थोडंसं तूप घालून घेणार आहोत आपण आणि त्यानंतर छानपैकी आपण आपलं खोबरं गोल्डन कलरचं होईपर्यंत भाजून घेणार आहोत. कुणाला जर आवडत नसेल तर ते खोबरं न भाजवताही पण या ठिकाणी त्याचा वापर करू शकता. असं थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून अशी चक्कीला आपल्या छान टेस्ट येईल. गोल्डन कलरचं आपलं खोबरं भाजून झाल्यानंतर लगेच आपण गूळ वितळून घेणार आहोत. कमी गॅसवरतीच आपण खोबरं छान असं गोल्डन कलरचं भाजून घेणार आहोत, जेणेकरून अजून आपल्या चिक्कीला छानपैकी टेस्ट येईल. आपलं खोबरं या ठिकाणी छानपैकी खरपूस भाजून झालेलं आहे. आता त्याला एका डिशमध्ये काढून घेऊ. चला आता आपण या ठिकाणी छानपैकी गूळ वितळून घेऊ. तर मी सर्वप्रथम कढईमध्ये थोडंसं पण पुन्हा एकदा तूप घालून घेणार आहे, छानपैकी आपला गूळ या ठिकाणी मेल्ट होण्यासाठी. आणि लगेचच त्यामध्ये आपला एक वाटी जो गूळ आहे तो घालून घेऊन त्याला असं मिक्स करत राहणार आहे. गूळ गरम झाला की लगेच तो वितळायला लागेल. गूळ छान वितळून झाला, त्याला असा गोल्डन कलर आला की आपण गॅस बंद करून घेणार आहोत. खूप जास्त मोठ्या गॅसवरती गूळ या ठिकाणी वितळून घ्यायचा नाहीये, नाहीतर त्याचा असा करपट असा स्मेल येईल. कमी गॅसवरती गूळ वितळून घ्यायचा आहे आणि त्याला असं सारखं मिक्स करत राहायचं पळीने किंवा उलथणीने. तर तुम्ही बघू शकाल आपला गूळ या ठिकाणी छानपैकी मेल्ट झालेला आहे. गूळ मेल्ट कसं झालं हे ओळखण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये गूळ आपला घालून घ्यायचा आहे आणि असा गूळ असा थिक झालेला आहे आपला, बघू शकाल. म्हणजे आपला या ठिकाणी छानपैकी गूळ वितळून झालेला आहे. आता आपण या ठिकाणी गॅस बंद करू आणि आपले जे छानपैकी आपण भाजून घेतलेलं खोबरं आहे ते आपल्या गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर लगेच एका भांड्यावरती किंवा पोळपाटावरती आपली चक्की पसरून घ्यायची आहे. गरम असतानाच लगेच आपण या ठिकाणी चक्की तयार करून घेणार आहोत. तर तयार आहे आपलं मिश्रण. तर मी आपली चक्की पसरून घेण्यासाठी एक ताट घेतलेलं आहे आणि त्यावरती तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही हवं असेल तर पोळपाटाचाही वापर करू शकता. त्यावरती आपण आता आपलं मिश्रण घालून घेणार आहोत आणि ते छानपैकी पसरून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली सर्व बाजूंनी चिक्की छानपैकी पसरून झालेली आहे. तर एका चाकूच्या साहाय्याने त्याचे काप आपण लगेचच करून घेणार आहोत आणि जेव्हा चक्की थंड होईल त्यानंतर ते काप आपण वेगवेगळे करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल आपला अर्धा तास झालेला आहे. आपली चक्की छानपैकी सुकलेली आहे आणि मी त्याचे अशा प्रकारे एका प्लेटमध्ये काप काढून घेतलेला आहे. तर तयार आहे खूप खमंग अशी झटपट खोबऱ्याची चिक्की. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.